आमच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळण्याऐवजी आमच्या वाट्याला अवहेलना मिळाली म्हणून आम्ही उद्धव ठाकरे गटाला रामराम ठोकला, असे मत शिंदे गटात प्रवेश केलेल्या माजी जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी केलं आहे. शिंदे गटात प्रवेश केलेल्या माजी जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी ठाकरेंवर गंभीर आरोप करत जय महाराष्ट्र ठोकले. शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरे गट का सोडत आहेत याचे आत्मपरीक्षण शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी करणे गरजेचे आहे. शिवसेना वाढीसाठी आम्ही अहोरात्र मेहनत घेतली, मात्र आमच्या वाट्याला कौतुकाची थाप देण्याऐवजी अवहेलना वाट्याला आली. गेली पस्तीस वर्षापासून आम्ही बाळासाहेबांच्या शिवसेनेत होतो, परंतु अतिशय जड अंतःकरणाने आम्हाला शिवसेना सोडावी लागली, असा आरोप नुकतेच शिंदे गटात सामील झालेले माजी जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांनी केले. निलंगा येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. गेल्या अनेक वर्षांपासून युतीतील भाजपला सोडून धोरणात्मक विचार न जुळणाऱ्या काँग्रेस व राष्ट्रवादीसोबत आघाडी करणे म्हणजे बाळासाहेबांनी घालून दिलेल्या धोरण व विचारांना तिलांजली देण्यासारखे आहे. काँग्रेस राष्ट्रवादीसोबत जाऊ नका असे अनेक वेळा श्रेष्ठींनी सांगितले, परंतु याकडे दुर्लक्ष करून उबाठा गट आघाडीत सहभागी झाला, तर दुसरीकडे बाळासाहेबांचे विचार व पक्षाचे धोरण तंतोतंत राबविण्याचे काम सध्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करीत आहेत. आम्ही सत्तेसाठी नव्हे तर बाळासाहेबांच्या विचारासाठी शिंदे गटात प्रवेश केला आहे, असे मत यावेळी माने यांनी व्यक्त केले. निलंगा येथील एकशे नऊ पदाधिकारी व शेकडो शिवसैनिकांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला सोडून गेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली एक सक्षम व गंभीर सरकार देशाला मिळाले आहे. राज्यात भाजप, शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस महायुतीचे सरकार सक्षमपणे पुढे घेऊन जात आहे, असे त्यांनी यावेळी सांगितले. यावेळी उपजिल्हाप्रमुख विनोद आर्य, विष्णू साबदे, हरिभाऊ सगरे, महिला आघाडीच्या सरोजा गायकवाड, धनराज बिराजदार, तानाजी सूर्यवंशी, बालाजी माने, भगवान जाधव, रब्बानी सौदागर आदी उपस्थित होते. लातूरहून बाळकडू टीव्ही मराठीसाठी राजकुमार काळे.
शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारानं प्रभार प्रभावित होऊन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून आजपर्यंत मी शिवसेनेचं काम करतोय. शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचे जाज्वल्य विचार, त्यांची कार्यप्रणाली, ह्या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणाच्या मनामधलं नवचैतन्य फुलत होतं, रक्त सळसळत होतं. आणि त्याच अनुषंगानं भारतीय सैन्यातून निवृत्त झाल्याच्या नंतर मीही शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसैनिक म्हणून कामाला सुरुवात केली. मधल्या कालखंडामध्ये शिवसेनेमध्ये दोन गट पडले. दोन गट पडले त्याही वेळेस मी जिल्हा प्रमुख होतो. हे दोन गट पडल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं गटबाजी मिटली पाहिजे, शिवसेना अभेद्य राहिली पाहिजे, एकसंघ राहिली पाहिजे, अशी भावना प्रत्येक शिवसैनिकाची होती. आणि चार दिवस, आठ दिवस, वर्ष, दीड वर्ष कुठंतरी हा विषय मिटेल अशी अपेक्षा होती. परंतु हे न मिटता पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांना कुठंतरी कुणीतरी काही लोक वेगळ्या पद्धतीनं गुमराह करत आहेत आणि म्हणून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेबांचे जे विचार आहेत ते विचार आम्ही सोडू शकत नाही. म्हणून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा धनुष्यबाण, शिवसेना प्रमुखाचे विचार हे एकनाथ शिंदे साहेब या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री जोपासत आहेत हे लक्षात आल्यानंतर आम्ही लातूर जिल्ह्यातल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निर्णय घेतला की आपण शिवसेना प्रमुखांना अभिप्रेत असणाऱ्या शिवसेनेमध्ये काम करूया आणि म्हणून हा घेतलेला निर्णय आहे. ही चर्चा अतिशय चुकीची आणि खोटी आहे, कारण मला पक्षातून काढलं नव्हतं किंवा माझं पद काढलं नव्हतं. मला खांदेपालट नेहमी सगळ्याच पक्षात होतच असते, पद हे कायमचं कोणाचं नसतंय. आणि मला जिल्हा प्रमुख पदावरून काढून जिल्हा संघटक या पदावर बसवलेच होते, कदाचित मराठवाड्याची जबाबदारी देणार होते. हा पदामुळे निर्णय घेतलेला नाही, मला पदावरून काढलेला नाही आणि त्याची नाराजी मुळीच माझ्यात नाही, त्या नाराजीमुळे हा निर्णय घेतलेला नाही.
किती?
सोबत एकशे नऊ प्रमुख पदाधिकाऱ्यांनी प्रवेश घेतलाय आणि आता प्रवेश करून आल्याच्या नंतर माझ्यासोबत ज्या ज्या लोकांनी काम केलंय त्यापैकी नव्वद टक्के लोक माझ्यासोबत येण्याची शक्यता आहे. त्या लोकांशी माझा संपर्क झालाय. मी एकाही पदाधिकाऱ्याला, एकाही शिवसैनिकाला माझ्यासोबत या असं मी सांगितलं नाही, परंतु ज्या ज्या लोकांना माझी भूमिका योग्य वाटली त्या सर्व शिवसैनिकांनी माझ्याशी संपर्क केलेला आहे. पाच तालुका प्रमुखापैकी तीन तालुका प्रमुख माझ्यासोबत आहेत आणि दोन तालुका प्रमुख थोडक्या दिवसात माझ्यासोबत असतील.
शिंदे.
शिवसेनेचे प्रमुख नेते आणि या राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेबांकडे चर्चेला बसलो असताना आम्ही कसल्याही प्रकारची अट, कसलीही मागणी न करता शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. जो काही निर्णय पक्षप्रमुख भूमिकेतून आमचे प्रमुख नेते एकनाथरावजी शिंदे साहेब घेतील तो निर्णय आम्हाला मान्य असेल.